Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी. मानवेनगर हैनाळकर पट्ट्यातील नागरिक भोगतायत नरक यातना. तीन वर्षापासून महानगरपालिकेचं दुर्लक्ष, ठेकेदाराला पोसण्याच्या नादात रहिवाशांचं आरोग्य धोक्यात. सोलापूर महानगरपालिका हद्दीत असलेल्या घोंगडे वस्ती परिसरातील मानवेनगर हैनाळकर पट्ट्यातील नागरिकांना ठेकेदाराच्या मनमानीचा सामना करावा लागतोय. त्यांना जिवंतपणी नरक यातना भोगाव्या लागतायत. हा त्रास गत तीन वर्षापासून सुरू आहे. महानगरपालिका याकडे दुर्लक्ष करत असल्यानं नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय. मानवेनगर हैनाळकर पट्टा येथे ड्रेनेज लाईन टाकण्यासाठी दोन हजार एकवीस बावीस मध्ये सहा लाखांची तरतूद करण्यात आली. याला दोन हजार बावीस मध्ये मंजुरी देण्यात आली. मात्र ठेकेदाराने तीन महिन्यांच्या मुदतीत तर सोडा, वर्षाहून अधिक काळ काम सुरू करण्यासाठी लावला. दरम्यान प्रशासनाने त्याला तीन नोटिसा दिल्या. त्यानंतर त्यांनी कामाला सुरुवात केली. काम दर्जेदार न करता केवळ उरकण्याचाच फार्स केला. पाईप नऊ इंची टाकण्याऐवजी आठ इंची पाईपलाईनचा वापर केला. खोली पाच फूट करणे बंधनकारक असताना तीन फूटच खुदाई करून पाईप बुजवले. सर्वात कहर म्हणजे आरसीसी पाईपलाईनचा वापर करणं बंधनकारक असताना ठेकेदारांनी मात्र चिनी पाईपचा वापर करून आपले हात पिवळे करून घेतले. प्रॉपर्टी चेंबर चक्क रस्त्याच्या मधोमध टाकून नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचाच प्रयत्न केला. चुकीची पद्धत, निकृष्ट काम, आराखड्याची अंमलबजावणी नाही अशा पद्धतीनं काम केलेल्या ठेकेदाराला महापालिका प्रशासनानं पोसत असल्याबाबत वारंवार तक्रारी करूनही त्याची बिलं काढण्यात आली. सध्या मानवेनगर हैनाळकर पट्टा येथील नागरिकांना या निकृष्ट दर्जाच्या कामाचा त्रास सहन करावा लागतोय. ड्रेनेज लाईन तुंबून पाणी रस्त्यावर तर सोडाच, पुन्हा घरात येतंय. दुर्गंधी, किडे, घाणीचं साम्राज्य या भागात पसरलंय. याबाबत लेखी तोंडी तक्रार करूनही काहीच उपयोग होत नसल्यानं माजी सभागृह नेते, भाजप ओबीसी सेलचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश अण्णा पाटील यांनी आक्रमक भूमिका घेतली. त्यानंतर विभागीय अधिकारी सुनीता हिवारे, हेड ऑफिसचे एई रामचंद्र पेंटर, अमृत योजनेचे J E Avinash Godse, head office J E Deepak Kumbhar, zone J E Rahul Kamble, ward S I Basavaraj Jamadar, C S I Kedar Gote, S I Akshay Hulsure यांनी या भागाची पाहणी केली आणि जनतेच्या समस्या जाणून घेतल्या. जनतेने यावेळी अधिकाऱ्यांना प्रश्नांची सरबत्ती करत धारेवर धरलं. निकृष्ट काम सुरू असताना माजी सभागृह नेता, भाजपा ओबीसी सेलचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश अण्णा पाटील यांनी तत्कालीन विभागीय अधिकारी सुनील लामकाने, विद्यमान अधिकारी वाघमारे, जेई अंजना कोने, इजाज मुंडेवाडी यांच्याकडे तक्रार केली होती. मात्र या तक्रारीला कचऱ्याची कुंडी दाखवत ठेकेदाराला बिल अदा करण्यात आलं. या कामाच्या चौकशीचा अहवाल उपायुक्त पोळ यांच्याकडे दहा दिवसापूर्वी गेला. त्यावर तात्काळ कारवाई करण्याऐवजी अहवालावर कोणताच निर्णय घेण्यात आला नाही. यामुळे ठेकेदाराला महापालिका पोसते की काय, असा सवाल सुरेश अण्णा पाटील यांनी उपस्थित केला. निकृष्ट दर्जाच्या कामाची दुरुस्ती ठेकेदाराच्या रकमेतून करण्याऐवजी मेंटेनन्समधून करून नवा प्रताप अधिकाऱ्यांनी केलाय. अशात या भागातील कॉन्क्रीट रस्ताही खराब झालाय. सतत पाणी जाऊन खराब झालेल्या व आधीच निकृष्ट काम असलेल्या कॉन्क्रीट रस्त्यामध्ये बालके व वृद्ध पडून जखमी झालेत. पावसात तर सोडाच, सध्या ड्रेनेज पाणी कॉन्क्रीट रस्त्यावरून वाहतंय. यात काही अनर्थ घडल्यास ठेकेदाराबरोबरच महापालिका व अधिकारी जबाबदार आहेत, असा इशारा माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी दिलाय.
त्यांनी कॉन्क्रीट रस्ता फोडल्यानंतर कॉन्क्रीट रस्ता दुरुस्ती करण्यासाठी मेंटेनन्समधनं आणि आपल्या ह्याच्यामधनं पैसे रक्कम दिलेले आहे वार्डवाईजमधून, तरी तो काम व्यवस्थित केला नाही. त्या कामाला अनेक वेळा दोन हजार बावीसमध्ये विभागीय अधिकारी लामखाने आणि विभागीय अधिकारी वाघमारे यांनी असताना त्यांच्याकडे अनेक वेळा लेखी व तोंडी तक्रार करून त्यांचे जेई मुंडेवाडे आणि कोणे यांनी कामात हलगर्जीपणा केले, बेजबाबदार वागले, कामाचं पूर्णपणे जसं एस्टिमेट आहे तसं चौकशी न करता काम केले. परंतु काम करत असताना ते काम निकृष्ट दर्जाचं आहे. आठ इंची पाईप घातलेला आहे, चिनी पाईप घातलेला आहे, असं असताना साहेब त्याला बिल अदा करण्यात कसं काय आलं आहे? याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात त्यावेळी आर्थिक व्यवहार झालेला आहे. नगर हैनाळकर पट्ट्यात घरोघरी ड्रेनेज लाईन भरलेला आहे, काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. काम व्यवस्थित झाल्या नसल्याने त्या ठिकाणी रोज ड्रेनेज लाईन भरता ये त्या जेईना येईना आणि झोन अधिकाऱ्यांना माहीत आहे, तरी त्या ठिकाणी अजूनपर्यंत काम करून दिले नाही. परंतु जर काम करून आपण ड्रेनेजचे नवीन लाईन घालून दिलं नाही किंवा एकतीस मार्चच्या आत फेवर ब्लॉक बसवलं नाही तर आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्त कार्यालयासमोर किंवा त्या उपायुक्त जर मंजुरी करून त्या मक्तेदाराला दंडात्मक कारवाई करून त्याच्यावर ब्लॅकलिस्टची कारवाई केलं पाहिजे, जेणेकरून त्यांनी महानगरपालिकेत अनेक कामं घेतलेले आहेत. या सोलापूर शहरामधलं जेवढे कामं अजय कुमार घोडकेच्या नावावर घेतलेलं आहे त्या सर्व कामाची चौकशी करून त्याच्यावर कारवाई केलं पाहिजे, अन्यथा आम्ही महानगरपालिकेसमोर ठिय्या आंदोलन करणार.
मानवे नगर हैनाळकर पट्ट्याला अधिकाऱ्यांनी भेट दिली. यावेळी भागातील मल्लीनाथ वांगी, श्रीनिवास मासरेडी, तमन्ना कंटीकर, गुंडू भालके, शरणू मोडल, संतोष जांभळे, शुभम आलेगाव, शरण दंतकाळे, हरीश येमूल, धनेश चक्रे, लिंगराज मासरेडी, माऊली जांभळे, श्रीकांत कोळी, शिरीष येमूल, प्रकाश दिड्डी, अनिल पारट, भीमा पुजारी, जंबन्ना होसमणी, श्रीनिवास चिगणी, चंद्रकांत पारट, यल्लप्पा कर्ली, प्रशांत कलशेट्टी, अजय पारट, मयूर कोल्हापुरे, महेश रामपुरे, विजय कोळी व प्रभागातील नागरिक उपस्थित होते. ठेकेदाराला ब्लॅकलिस्टमध्ये टाका. अजयकुमार घोडके हे ठेकेदार असून त्याच्यावर कारवाई करण्याबाबत अहवाल उपयुक्त पोळ यांच्याकडे गेला. हे ठेकेदार महाराष्ट्रात कामे घेतात. निकृष्ट काम करण्यात त्यांची ख्याती असल्यानं त्यांना राज्यात काम न देता त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करावी. शिवाय सोलापुरात त्यांच्याकडून झालेल्या सर्व कामाची चौकशी करावी. त्यांच्याकडून घेतलेली सुरक्षित बयाना डिपॉझिट रक्कम जप्त करून त्यांना काळ्या यादीत टाकावं अशी मागणी माजी सभागृह नेते भाजप ओबीसी सेलचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश पाटील यांनी केले. तात्काळ यावर कारवाई न झाल्यास पेव्हिंग ब्लॉकच्या कामाची रक्कम एकतीस मार्चला लॅप्स होण्याची भीती त्यांनी व्यक्त केली. जनतेचा अंत न पाहता संबंधित मक्तेदार अजय घोडके यांना काळा यादीत समाविष्ट करून त्यांच्यावर कारवाई करा आणि एकतीस जानेवारीच्या आत संबंधित कामाला सुरुवात करा, अन्यथा महानगरपालिकेत नागरिकांना घेऊन ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा सुरेश पाटील यांनी केला. सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या पावनभूमीत जानेवारी महिन्यात श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर गड्डा यात्रेनिमित्त होणाऱ्या यांनी मज्जन अक्षता सोहळा व मकर संक्रांती व होमहवन कार्यक्रमास तसेच या धार्मिक कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व शिवभक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तसेच कुरहेन शेट्टी समाजाचे युवा नेते मान्य श्री श्रीनिवास विठ्ठल जोगी यांची मध्य रेल्वे बोर्ड सोलापूर समितीवर निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रभाकर गोरंटी, सिद्धेश्वर बुगडे, अमर मासा, प्रभाकर गणपा, श्रीनिवास साई, श्रीनिवास बुट्टा, श्रीनिवास गडगी, राजू काकी, जनार्दन गडगी व समस्त श्रीनिवास जोगी मित्र परिवार.